आता बातमी आहे अक्कलकोट भाजप प्रचाराची. आमदार पंकजा मुंडे यांनी अक्कलकोटचे भाजप उमेदवार सचिन कल्यानशेट्टी यांच्यासाठी प्रचार सभा घेतली आहे. या प्रचार सभेला अक्कलकोटकरांनी चांगला प्रतिसाद दिला.
भाजपच्या आमदार पंकजा मुंडे यांनी सोलापूरच्या अक्कलकोटचा दौरा केला. हा दौरा त्यांनी अक्कलकोटचे भाजपचे उमेदवार सचिन कल्यानशेट्टी यांच्या प्रचारार्थ केला. पंकजा मुंडे यांनी यावेळी कन्नडमधून भाषणाची सुरुवात केल्याने अक्कलकोट नागरिकांनी त्यांचं कौतुक केलं. पंकजा मुंडे यांनी काँग्रेसचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली.
राज्यभरामध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे. सचिन कल्यानशेट्टींची पण सभा खूप छान झाली आणि खूप मोठ्या मतांनी ते निवडून येतील. मला वाटतं आता माझ्या राज्यामध्ये 22, 23, 25 सभा आसपास झाल्यात बीड जिल्ह्याच्या आपण पकडल्या तर, आणि खूप चांगलं वातावरण आहे. केवढ्या भव्य चांगल्या सभा होत आहेत, लोक बोलकी आहेत, बोलतायत आणि जे काही फेक नॅरेटिव्ह होते, जे काय होतं ते आता मला दिसत नाही आहे कुठे.
नाही, खरं तर एक मुद्द्याला हात घालतो की <laughs> बटेंगे तो कटेंगे हा एक विषय जो आहे तो समोर येतोय आणि त्यावर आपण एका प्रिंट मीडियाला काही मुलाखत दिलेली होती आणि त्यामध्ये की काय प्रकार म्हणजे होता तो किंवा आपलं काय सगळे चॅनल आहेत.
मुद्द्यालाच या, ज्याच्यासाठी आला ते या. हे पा, आता तुम्ही कोण कोण चॅनल आहे इथे? नाही, तो ABP नाही ना ज्याने बातमी लावली.
<laughs>
तर तुम्ही हे TV9, तुम्ही ABPंना व्हिडिओ पाठवा. मी इलेक्ट्रॉनिक मीडियाला कुठेही कशावरही बोलले असते तर रेकॉर्डवर केलं असतं.
अगदी.
प्रिंट मीडियाला जेव्हा आपण बोलतो, माझ्याकडे त्यांची रेकॉर्डिंग पण आहे.
हं, हं, हं.
त्यांनी मला असं विचारलं, तुमचे कोणते नेते तुमच्या पक्षातले असं म्हणाले, तर तुमचं त्याच्यावर काय मत आहे?
हं, हं, हं.
तर म्हटलं त्यांच्या मताशी मी सहमत असायचं कारण नाही. मी कुठेही असं म्हणले नाही, आयुष्यात म्हणणार नाही.
बरोबर आहे.
मी एक सिरियस लीडर आहे.
हं.
पण तुम्हाला किंवा काही लोकांना एक सवय आहे, माझा चांगला प्रचार चालला आहे, मी सगळीकडे फिरते, मग ते कसं थोडंसं त्रास होणारच ना.
हं.
मग ते अशी बातमी लावली की पंकजा मुंडे म्हणतायत की मी भाजपच्या मताशी सहमत असण्याची गरज नाही.
हं.
मी असं कधीही भाजपचं नाव नाही घेतलं, माझ्याकडे ते रेकॉर्डिंग पण आहे. पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने लिहिलं आणि मला वाटतं ABPनी सांगितलं पंकजा मुंडे म्हणतात भाजपशी सहमत नाही.
हं, हं.
पहिले तर तो विषयाशी मला कोणतंही कॉमेंट करायची इच्छा नाही, कारण माझे मतं जे आहे मी सभेमध्ये बोलतीये आणि माझ्या सभाचा जो प्रचार आहे तो मोदींचा विकास, महायुती सरकारचा विकास ह्याच्यावर केंद्रित आहे.
हं.
मी आत्तापर्यंत जीवनामध्ये 10,000 भाषणं केली असतील, ते ऐका ना तुम्ही. परंतु असं मी भाजपच्या मताशी सहमत नाही असं मी कधीही बोलले नाही. पण आता हे माईक घेऊन भाजपच्याही नेत्यांच्या समोर जातील, सगळ्यांच्या जातील, त्यामुळे असं मी म्हणायचं काही कारण नव्हतं आणि मी तसं म्हणले नाही. माझ्याकडे ती रेकॉर्डिंग देखील आहे.